मिरज गणेश तलावमध्ये सलग तिसऱ्या दिवशी पुन्हा मृत माशांचा खच मिरज शहर सुधार समिती आक्रमक अतिरिक्त आयुक्तांना विचारला जाब शहरातील गणेश तलावाच्या दूषित पाण्यामुळे सुमारे नऊशे किलोपेक्षा जास्त मासे मृत्युमुखी पडल्याने पुन्हा गणेश तलावाचा विषय ऐरणीवर आलेला आहे आज सलग तिसऱ्या दिवशी दोनशे पन्नास ते तीनशे किलो मृत मासे महापालिका आरोग्य विभागाने तलावातून बाहेर काढले ऐतिहासिक महत्व असणाऱ्या या गणेश तलावाकडे महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे आणि सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळे यांना जाब विचारला आहे गणेश तलाव सुशोभीकरण नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले मात्र गणेश तलावाची दुरावस्था पाहिल्यास हा निधी कोठे खर्च झाला हा संशोधनाचा विषय आहे शिवाय गणेश तलावाच्या मालकीवरून पटवर्धन संस्थानिक आणि महापालिकेत वाद आहे गणेश तलाव रहिवासी आणि खाद्यपदार्थ विक्रेते कचरा टाकत असल्याचे तलावाचे पाणी दूषित होऊन वारंवार तलावातील मासे मृत्युमुखी पडत आहेत या परिसरात दुर्गंधी पसरून आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे शुक्रवारी मीर सुधार समितीचे ॲडव्होकेट ए काझी अध्यक्ष असिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी जहीर मुजावर नरेश सातपुते अफजल बुजरुक राजेंद्र झेंडे अभिजित दानेकर सलीम खातीम वसीम सय्यद आदी सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे आणि सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांची भेट घेत जा विचारला आहे गणेश तलावाच्या भोवती दहा फुटीचं जाळं कंपाऊंड करण्यात आलेलं आहे यावर स्वच्छतेबाबत स्वतंत्र देखरेख समिती स्थापन करावी तलावाच्या सुशोभीकरणासाठी स्वतंत्र आराखडा तयार करावा तसेच तलावात कचरा टाकणाऱ्या रहिवासी आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे आज मिरज सुधार समितीच्या वतीने अतिरिक्त आयुक्त रविकांत अड अडसूर साहेब यांना मिरजेच्या विविध समस्यांबद्दल सुधार समितीच्या शिष्टमंडळाने भेट घेतली प्रामुख्याने गणेश तलावामध्ये मृत्युमुखी पडलेल्या मासे तसेच आता तोंडावर आलेल्या हजरत मिरासाहेब दर्ग्याचा उरूस मीरासाहेब दर्ग्याच्या उरूसमध्ये महानगरपालिकेने जागेवर जाऊन त्याची पाहणी करावी आणि भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्यात यावी आणि महापालिका प्रशासन पोलीस प्रशासन प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानाने होणारा उरुसे दरवर्षीप्रमाणे यशस्वी व्हावं आणि स महापालिकेने त्या ज्या सुविधेवर विशेष लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात आली मिरज येथील गणेश तलावामध्ये माझ्या दोन तीन दिवसामध्ये मासेमृत होण्याची घटना घडली होती त्याच्या अनुषंगानं पाण्याचं सॅम्पल महानगरपालिकेमार्फत कलेक्ट करण्यात आले होतं त्या सॅम्पलचे टेस्ट रिपोर्ट पण आलेला आहे पाण्यामध्ये ऑक्सिजनची लेवल थोडी कमी झाल्यामुळं मृत्यू झाले तसे प्रथम दशिनी निदर्शन आले आहे त्याच्या अनुषंगानं महानगरपालिकेमार्फत एरिएशन करण्यासंदर्भात तिथं कारंजा सुरू केलेल्या आहेत तसं त्या ठिकाणीसुद्धा कल्चर टाकून ऑक्सिजनची लेवल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना आणि ते केमिकल टाकण्याची प्रक्रिया एक दोन दिवसामध्ये केली जाणार आहे आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत त्यासाठी तलावामध्ये जे काही पडणारं प्रदूषित घटक आहे मग काही गोड पदार्थ असतील किंवा इतर घटक असतील तर ते रोखण्यासाठी महानगरपालिकेमार्फत त्या तलावाला जाळी घालणे कि असेल किंवा फिट्टी पटकं ठेवणे असेल अशा प्रकारच्या उपाययोजना करून तलाव यापुढं प्रदूषित होणार नाही आणि अशा प्रकारच्या घटना घडल्या नाही या प्रकारच्या उपाययोजना आज करण्यात आल्या आहेत बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिराज